आणि तर थोडं नाही लाईव्ह, तुझी थोडीच भरपूर लाईव्ह असते ते. माझ्या चॅनलवर जाते.
धावतच लावा बघा.
मेसेज येतो, मेसेज आला मग तुला.
नाही काय मेसेज.
ठीक आहे, करायचं.
हो, ते पातळ झालंय बघा, ते विरघळायला लागले बघा.
हे एक नाही लाईव्ह बघा, असं लाईव्ह धावतं डायरेक्ट.
नाही ना दिसत रे.
तीच की आपल्या चॅनल.
तुमच्या ह्यांच्या फोनला होते का बघा?
ठीक आहे, असो, चला जाऊन दे बघू.
राहू दे.
आणि तुम्ही लाईव्ह वर बॅक गेलं की
अहो, वेस्टेजच वेळ घालवणार.
ए चला, ठीक आहे, ओके, ठीक आहे, ठीक आहे.
वितळायला लागले ते. पातळ झाल्यावर मग सगळे सगळं मात्र.
ओके, ठीक आहे.
करा करा, ह्याच्यावर ह्याच्यावर नंतर अपलोड होते.
नमस्कार मंडळी, मी सचिन पवार.
अहो, ते डाउनलोड करा की परत कसं?
त्याच्या ताटावर होते. तर आज आमचे 600 सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि आज आमची लग्नाचा वाढदिवस पण आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आमच्या 600 सबस्क्राईब पण पूर्ण झालेत. ह्याच्याबद्दल पहिले मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि असेच तुमचे प्रेम आमच्या चॅनलवरती आणि आमच्या ग्रुपमधल्या मेंबरवरती असेच राहून द्या. आता माझ्यासोबत माझ्या जोडीला असते माझी मिसेस सोनाली, नंतर आमचे कॅमेरामॅन आहेत आमचे.
दोन.
दोन आहेत बघा. हे सर्वात मोठा कॅमेरामॅन आमचा आणि हा बॅटरीमॅन आहे. आम्हाला बॅकअप ह्या दोघांचा आहे आणि दुसरं इमर्जन्सीला एक कॅमेरामॅन आमच्याकडे असतोय. ये इकडं.
या तरी घ्या तरी.
कुठे गेली? हां, ही एक आहे. ही वैष्णवी, सोमेश्वरी, तन्मयी आणि अथर्व. अथर्व इकडे ये. आणि हा आमचा अथर्व मुलगा. आता हे आमच्या ग्रुपमध्ये हे बघा, टीममध्ये
आणि आमच्या भाऊजी.
हे आमचे भावाची मालकीन, ही आमची बहीण.
आईकडे.
आणि इकडे आहे आमची आई, ही आमची मम्मी. ठीक आहे. आणि ये ना.
योगेश की योगेश.
हे आमचे वडील आणि मेहुणा कुठे गेला आमचा? या.
अहो मेवणी साहेब, या या, इमर्जन्सी होता.
या या. हा हा एक असतो आमचा इमर्जन्सीला आम्हाला एक असतोय आणि या सर्वांची खूप मदत आम्हाला होते. आणि आमचे बघा, आता आम्ही लग्नाचा वाढदिवस 18वा, बरोबर आहे, 18वा.
18वा.
आणि आमचे सबस्क्राईब 600 झालेले आतापर्यंत तुमच्या आशीर्वादाने.
दोन्हीचे सेलिब्रेशन.
हे दोन्हीचे सेलिब्रेशन आम्ही एकाच वेळेस करतोय. हे बघा.
ठीक आहे, चला आता आपण सेलिब्रेशन साजरा करूया केक कापून शना.
शना.
टोपी दे.
2 मिनिट फक्त इकडे बघ. इकडे बघ.
लय शांत शांत वाटावं.
काकी इकडे बघ, काकी इकडे बघ.
आणि गाणी बिणी लावा.
गाणी तर लावा.
लावतो.
त्याला कराओके करा आणि त्याला ब्लूटूथ कनेक्ट करा. आपण आवाज स्पीकर माईक तुमचा आहे ना माईक?
नाही, ते आमचं चालना झालाय का?
माईक नाही चालत, माईक चालत.
म्हणजे कनेक्ट होत नाही.
केक मध्ये खोललं चालेल. आता चाकू आण.
होय.
तर वर.
ए, या.
मयूर मावशीला कर.
या इकडे तनु इकडे घेऊन.
ए, या की इकडे, इकडे उभा राहा.
सरळ या,
सारिका इकडे उभा राहा.
ए या.
सुवर्णा ताई उभा राहा.
ग्रुप कॉल केलाय.
कर, कर, कर.
कर, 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 कर. फोन उचलून ते उचलून.
योगेश इकडे तिकडे फिरू आता कॅमेरा काय आपण सगळं
सगळी दिसली पाहिजे. वैष्णवी तिकडे.
आपण सगळं लाईव्ह होणार आहे बघा. हे तर काय कधी काय करता येणार नाही. आपले सगळे
इकडे बोला.
पूजन चालेल थांबले.
मयूर आहे.
म्हणून तांदूळ चालते काय? चष्मा. ते चष्म्याला धरल्यामुळे काय पुढचे पुढे दिसायला मला पेढे दिसते दोन पुढे. ते कॅमेरा दाखवू द्या व्हिडिओ लावून.
अजून सगळे जॉईन व्हायचे. दोनच झाले.
कोणच नाही दिसत.
पोरं झाली होती.
मयुरा कर की मयूर.
किती जण जॉईन होतात? होय? किती जण जॉईन? किती? एकाला पाचच जण.
धरतो ना.
ग्रुप कॉलमध्ये
बॅक कर आणि मयुरीला फक्त कर, मयुरीला.
हे फोटो काढा.
म्हणजे मयुरी जोडते श्रद्धा. म्हणजे पाच जण होते ते, एक दोन.
केकचा पण घ्या.
श्रद्धाला नको करू, मयुरीला कर. श्रद्धेला जोडा येत नाही, मयुरी जोडत तरी.
विषय पुढे नाही समोर. हे आमचे अतिशय प्रिय आहेत. जरा बोल की तू, कॉमेडी पण कर जरा.
कोण मी?
कर ना कॉमेडी.
मला नाही येत.
बोलायचं बोलायचं काय नसते.
मग नीट धर ना.
त्या आमच्या दोघांचा आम्हाला खूप सपोर्ट आहे.
मुली आमच्या या.
हिंची नुसतीच लुडबड असते.
श्यामा तर काहीच करत नाही.
काय काम ना धंदा.
एक बॅटरीमॅन, एक कॅमेरा.
कनेक्ट करा.
अगं ते गुलालाचा हात हे करा ते. तसंच लागतंय.
तिथनं पुढं नाही बा.
हा, पप्पा म्हणून खाल्लं पाहिजे.
या सारिका सुधीर पवार, माजी सरपंच, तसेच पोलीस पाटील यांच्या मिसेस.
दोन्ही एकदा.
सारिका सुधीर पवार या मोबाईलात आहेत. सचिन सोनाली, सचिन सोनाली यांना
सचिन
अॅनिव्हर्सरी आहे त्याच्यामुळे.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन.
फोटो पण काढा.
सेलिब्रेशन आणि सेलिब्रेशन करणार.
लाईव्ह आहे लाईव्ह.
Thank you.
आभारी आहे, धन्यवाद.
ही आमच्या इमर्जन्सीला मुलगी असते बघा व्हिडिओ करायला.
आम्ही नसल्यावर, आम्ही नसल्यावर.
हा, आमचे कॅमेरामॅन नसल्यानंतर हे दोन कॅमेरामॅन आमचे असतात.
इमर्जन्सी.
आणि आम्हाला यांचा खूप सपोर्ट आहे. या मुलगीला आम्हाला 50 वेळा बोलवावं तेव्हा एकदा येते.
हाय, या केक खायला.
अरे माझ्याकडे असतील.
एकाच केलं.
बेकरीवाले ती त्यामुळे.
ते गोला लागते का?
हाताला गुलाल लागतो.
काय म्हणते ती?
गुलाब.
हे या की.
काय म्हणते? Hi, thank you, thank you. अगं श्रद्धाला जोड की. मयुरी झोपली का काय काय?
असू दे.
म्हणजे चाकू, चाकू
असंच असतं थोडंफार.
बर बर.
ए, थांब एक मिनिट थांबा. अथर्व आनंद
वैभव.
खाली वर बसलं
बघ की जरा, उशार सांगते कापडं घालते ते माझं काय काम आहे?
असू दे, वयाच्या मानानं व्हायचं. अरे
मला वाटतं काय
मला आता काय राहू दे बाबा.
Happy anniversary.
Thank you, thank you, thank you,
Happy anniversary.
विचार घातला
Happy anniversary.
असू दे.
इथूनच 50 वेळा बोलवल्यावर इथूनच
thank you.
ए
जायचं म्हटल्यावर इथूनच.
रेखा, हा धर तिकडनं.
करताय ते कळत
म्हणजे काय
पाया पडायला आमचे.
हा.
सगळं झालं.
सगळ्यांच्या पाया पडायचं.
हा?
पाया लुंगी.
लावला तिकडे
इथं कोण आहे?
आणि का
या या पटपट या.
असून दे, जावा काय होतं त्याला.
काय केलं?
तुम्ही मोठा झाला व्हिडिओ लेट झाला सगळ्या.
हा? तिला काय होईल?
सगळ्या लुंगीत गेला.
नाही.
Happy birthday.
पप्पा उठले ना, आले नाही काय?
आता ते कवा सांगतील तेव्हा आणि मग.
तू ताट घेऊन ये.
बाबा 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 बाबा.
म्हण की तो.
हा, आहे.
सारो साल ये मेरी है आरज़ू.
हा करा, हा करा की.
Happy birthday to you.
हा, कसं काय नाही हो का
Happy birthday काका
पप्पा सांग की तुझं.
ते आमचे पप्पा.
काकी. Father, father.
नमस्कार करा.
नमस्कार काकी.
नमस्कार म्हणा.
नमस्कार.
काकी.
झाला का?
1, 2, 3, start.
ए, दोन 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 तर पुढे पुढे ते नाही करणार, ती फक्त लावायची.
कॅन्डल बाहेर कॅन्डल कोण कॅन्डल आता मागचं.
पहिले हमकी 2 मिनिटं. सगळ्यांनाच पहिले अभिनंदन करूया. आपल्याला त्यांनी सपोर्ट केला आतापर्यंत. 600 सबस्क्राईब त्यांच्यामुळे आपलं पूर्ण झाले. म्हणून सगळ्यांनी म्हणून त्यांना जरा इकडे साईडला आणि सगळ्यांना म्हणून आपण ते केक कापूया सगळ्यांनी मिळून.
या इकडे सगळे टीम आहे ना.
टीम आहे आमची.
टीम वर टीम आहे.
आता इकडे
टीम वर थांबा.
पुढे इथे सगळे
आता काय डोक्यावर बसलं का?
एवढे
काय केलं इकडे सगळे?
आडवं आडवं.
हळूहळू हा
आमची टीम ही आहे.
सोनं आहे का?
ये पुढे वाटल्यास सगळे आमचे
येतात सगळे.
तू त्याच्याकडे दे की मोबाईल.
होत नाही वाटतं आडवं आहे.
आलो नाही.
ओरिएंटेशन is locked होते.
गँग आहे गँग.
ठीक आहे, हा घे घे तुझ्या फोन.
मी घेतो सगळ्याच.
तो पण घे की मोबाईल झाला.
हा, सगळे.
तुम्ही सर्वांनी आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमच्या सर्वांचं आम्ही पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि अभिनंदन सगळ्यांचं करा.
Thank you.
असेच सहकार्य आम्हाला तुमचे असेच राहून द्या. आमचे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही असेच बघत राहा आणि आम्हाला सबस्क्राईब करत राहा आणि आमचे लाईक पण वाढवत राहा. तुमच्यामुळे आमचे लाईक वाढणार आहेत. आणि आम्ही फार मोठे काही युट्यूबर नाहीत, छोटेच आहेत, पण तुमच्यामुळं आम्हाला नवीन काहीतरी शिकायला मिळेल आणि आम्ही कंटेंट नवीन नवीन तुमच्यापर्यंत आम्ही आणायचा प्रयत्न करेन.
आणि तुमचा असेच आशीर्वाद आम्हाला असू द्या. पहिला आम्ही 600 सबस्क्राईब पूर्ण झाले म्हणून त्याबद्दल केक आणि आमची अॅनिव्हर्सरी हे दोन्ही मिळून आम्ही एकदमच केक कापतोय.
तुमचा आणि स्वामींचा आशीर्वाद असू द्या.
साजरी करतोय.
आणि
स्वामींचा आशीर्वाद म्हणून.
तुमचा आणि स्वामींचा आशीर्वाद असू द्या.
स्वामींचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला सदैव असू द्या.
लाव बाई, लाव बाई.
लावा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Happy birthday to you.
घ्या थोडा.
Many many happy returns of the day.
Double म्हणा.
तुम्ही म्हणा की हो.
Thank you म्हणा की. म्हणा की.
मग तुम्ही फोटो काढ की.
Thank you.
Welcome. ए तुम
म्हणा की तुम्ही.
हा हा.
थांबा.
लाईव्ह होते त्यावरच म्हणा.
हा हा,
काय स्टॉप करू नका.
थांबा थांबा.
ए माग तुम्ही उठा, दोघी उठा लवकर.
आता एक गाणं सांग.
तुमचं ते चाला की काढतो फोटो मी. आता कोण करणार?
मग थांबा.
कोण करणार?
तुम्ही मोबाईल मध्ये बघून म्हणत.
ऐ,
थांबा, थांबा.
आता म्हणू दे तिला का एक एक फोटो काढ.
हे आता लाव की त्याच्यावर.
ते नाही होत.
तुम्ही म्हणणार आहे? ए पप्पा, आत्ती म्हणणार आहे.
काढा काय ते.
म्हणून एक एक जण म्हणून चला.
तरी पण लावून दे की त्याच्यावर करावं की वाजून तरी का येतोय तुझा आवाज यात.
ओ इकडं बघा की, इकडं बघा.
माईक मध्ये बोलायत नाही फक्त.
ए थांबा, ए थांबा.
होय समू.
ए तुमचं मध्ये मध्ये काय आहे?
दोनच मिनिटं थांबा. 2 मिनिटं.
आ करा की जरा. दात दिसते.
बर
व्हिडिओ करताना
बरं, आता एक आमचे माजी सरपंच एक छानसं आपलं गीत,
गीत सादर करत आहे.
मनोगत व्यक्त करते.
मनोगत आणि गीत सादर करणार आहेत.
मनोगत काय?
रुमाला
कर त्यांच्या कॅमेरा.
सारख्या करतात.
आता इथनं घ्या, इथनं घ्या वाटल्यास, इथनं घ्या समोर. सबस्क्राईब पासून वर, सबस्क्राईब वर घ्या,
हा, असं इथनं घेऊन तिकडे करा.
बाबा बाबा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे
समोर घ्या इकडे.
असं कसं
हजारों साल ये मेरी है आरज़ू.
ए तुम्हाला
Happy birthday to you, happy birthday,
अरे पण गपच की.
happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, ये हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
तुम्ही म्हणा मोठ्यान सगळ्यांनी.
Happy birthday to you. Happy birthday to you.
झालं.
हॅलो.
गेला गेला.
छान छान छान.
ए, असू द्या, चला.
म्हणा.
म्हणा, काय होतंय?
म्हणा, काय होतंय?
इच्छा तुझी म्हणायची.
म्हणायची म्हणते कसं?
म्हणा म्हणा, काय होतंय?
म्हण की. ती आमची बहीण सत्संग मध्ये आहे आणि एक छानसं गीत, एक छोटस ते दोन कडवी म्हणतो ते दोन.
लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु.
कॅमेरा बस.
सचिन दादा सोनाली वहिनी लाभावे दीर्घायु. सचिन दादा सोनाली वहिनी लाभावे दीर्घायु. Happy birthday to you, happy birthday to you. लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. सचिन दादा सोनाली वहिनी happy birthday to you. Sachin दादा सोनाली वहिनी हॅपी बर्थडे टू you. पुन्हा वर्षान येऊ दे तुला हर्षान, पुन्हा वर्षान येऊ दे तुला हर्षान. लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. सचिन दादा सोनाली वहिनी हॅपी बर्थडे टू you.
छान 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 छान. अरे आता पोरांनी
आपण तुझी कोणतरी मैत्रीण.
कोण आहे? कोण आहे? अरे तांदूळ पडले का काय?
दोन मैत्रिणी आल्या.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? ए, झोपून उठलीस का काय?
सगळ्या मैत्रिणी आल्या.
कोण आहे? अरुणा, अरुण आहे, अरुण आहे. घे खायला, खायला घे सगळे. पातळ व्हायला.
सगळ्यांचे आभार आहे. आमची काही चूक झाली असेल तर आम्हाला माफी करा. आणि अशा प्रकारे आज आम्ही छोटंसं सेलिब्रेशन आमच्याच घरी आम्ही पूर्ण केले आणि तुमचे सहकार्य असेच आम्हाला अखंड राहू द्या आणि
सहकार्य केले तरच आमचे सबस्क्रायबर वाढणार आहे.
तुमच्या सहकार्यामुळे सर्व शक्य आहे, अन्यथा इथपर्यंत आम्ही पोचू शकलो नसतो. आणि आम्ही ह्या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
आता गेला नाही.
ये नको बाई.
आता नाही गेला.
झोपली होती का काय?